माझ्या नशीबातील प्रेम भाग सहा. संगीता म्हणाली, अरे वेदांत तू आलास पण तू आलास तरी तुझी बायको अजून झोपेतच आहे बघ. वेदांत म्हणाला, हो का? संगीता म्हणाली, थांब तिला उठवून आणते, मग सोबत नाश्ता करा तुम्ही. वेदांत म्हणाला, आई मी जाऊ का तिला उठवायला? संगीता म्हणाली, अरे जा ना, विचारतोस काय मग त्यामध्ये. वेदांत मीराच्या रूममध्ये आला तर मीरा शांत अगदी लहान मुलीसारखी झोपलेली होती. वेदांत कितीतरी वेळ तिच्याकडे बघतच होता. शेवटी त्याने तिला हाक मारली. वेदांत म्हणाला, ए बच्चा उठतेस ना? मीरा म्हणाली, वेदांत जा ना रे, आता स्वप्नात पण यायला लागलास काय तू? मीरा झोपेतच बोलत होती. वेदांत म्हणाला, बच्चा मी स्वप्नात नाही, खरंच आलेलो आहे. आपल्याला आत्याकडे जायचं आहे ना, राणी उठ चल पटकन. वेदांत बोलताच मीरा खडखडून जागी झाली. मीरा म्हणाली, तू तू खरंच आलेला आहेस? मीराने हळूच तिचा हात त्याच्या गालाला लावला आणि परत त्याचा हात पकडून तिच्या गालाला लावला. वेदांत म्हणाला, हो रे बच्चा, मी खरंच आलेलो आहे. तशी मीरा लाजली आणि त्याच्या जाऊन खुशीत शिरली. वेदांत म्हणाला, चल राणी आवर लवकर, आत्याकडून निघालो की आपण इथलेच एक दोन स्पॉटसुद्धा बघून येऊ. मीरा म्हणाली, हो तू बस, मी दहा मिनिटात येते बाहेर. मीरा बाहेर आली तर वेदांत मोबाईलमध्ये बघत होता, म्हणून मीराने त्याच्या अंगावर ओले केस झटकले. वेदांतने मागे वळून पाहिलं तर तो पाहतच राहिला. मीराने ब्लॅक कलरचा वन पीस घातलेला होता आणि आत्ताच बाथरूममधून आल्यामुळं चेहऱ्यावर मेकअपचा लवलेशही नव्हताच. मीराने केस सुकवायला हेअर ड्राय हातात घेतला. वेदांत म्हणाला, बच्चा थांब मी करतो तुझी केस हेअर ड्राय. वेदांतने मागून येऊन तिच्या हातातून हेअर ड्राय हातात घेतला. मीरा म्हणाली, अरे वेदांत कशाला करतोस, मी करते ना. वेदांत म्हणाला, तू शांत राहा, मी करतो म्हणलं ना तुला, तर मग मी करते ना तुझे केस हेअर ड्राय. मग हलकासा मेकअप करून ती खाली आली. आई, दादा आणि बाबा कुठे आहेत ग? संगीता म्हणाली, अरे कंपनीला न्यू कॉन्ट्रॅक्ट भेटलंय ना, तर मीटिंग आहे म्हणत होते, म्हणून दोघेही तिकडेच गेलेत. वेदांत आणि मीरा नाश्ता करतात आणि आत्याकडे जायला निघत असतात. मीरा म्हणाली, चल आई मी येतो, आम्ही यायला लेट होईल हा, आणि टेन्शन नको घेऊस, मी नाही भांडणार ग तिच्याशी. संगीता म्हणाली, हो ग नाही टेन्शन घेत, सावकाश जा. मीरा म्हणाली, चल बाय. आईला बाय करून दोघेही पुढच्या प्रवासाला निघालेच होते. पहिल्यांदाच ते दोघे एकत्र कुठेतरी लांब प्रवास करत होते. काही वेळातच त्यांची गाडी मुंबई पुणे हायवेवर आली. हिवाळा असल्यामुळं सकाळच्या नऊ दहा वाजता सुद्धा घाटात दाट धुके पसरलेलेच होते. आजूबाजूला पाहिल्यावर ढगांमधून प्रवास करतोय असा भास होत होता. काही तासांच्या प्रवासानंतर ते दोघे लोणावळ्याला पोचले. आत्यांच्या घरी जाऊन बेल वाजवली तर दरवाजा प्रगतीने उघडला. मीरा म्हणाली, प्रगती तू? मीरा आणि वेदांत घरात आले. आत्या म्हणाली, हो राणी, मी संपत्तीच्या हौसापायी नाती विसरलेच होते ग. माझ्या मुलाच्या डोळ्यातलं प्रगतीबद्दलचं प्रेम मी नाही पाहू शकले ग, आणि तुलाही नाही बोलले मी. सॉरी ना राणी, मला माफ कर. आत्यांचे डोळे पाण्याने भरलेलेच होते. मीरा म्हणाली, अगं आत्या, तू मोठी आहेस ना, तू का माफी मागतेस ग? आत्या म्हणाली, बाळा, मी मोठी असून सुद्धा लहान मुलांसारखी वागले ग, मला माफ कर, खरंच कर मला माफ. अहो वेदांत, तुम्ही तरी सांगा ना हिला. वेदांत म्हणाला, अहो आत्या, तुम्ही उठा आधी आणि तिने तुम्हाला माफ केलं समजूनच जा, तर ती घरी आलेली आहे ना तुमच्या. आत्या म्हणाली, मीरा, तू खरंच मला माफ केलंस ना? मीरा म्हणाली, नाही, मी तर तुला सटवीचा नवरा दाखवायला आणलेला आहे ग. आत्या म्हणाली, सॉरी ना ग बाळा, मला माफ कर. मीरा म्हणाली, हो ग आत्या, मी मस्करी करत होते ग तुझी. पण प्रगती, तू येते कशी काय ग? मनीष म्हणाला, ही सगळी रविदादांची कृपा म्हणावी. मीरा म्हणाली, म्हणजे? मनीष म्हणाला, अगं दादा जेव्हा आईला सोडायला आलेला होता ना, तेव्हा त्याने आईला समजावलं आणि आईच्या डोक्यात प्रकाश पाडला ग. मग तिने आमचं नातं मान्य केलं. तू आज येणार तेही दादाने सांगितलं ग आईला, म्हणून तिने प्रगतीला बोलवून घेतले. मीरा म्हणाली, ओ अच्छा. आत्या म्हणाली, चला आता जेवण घेऊया आपण. मीरा म्हणाली, हो चल, मी मदत करते वाढायला. प्रगती म्हणाली, ताई तुम्ही बसा ना, मी वाढते सगळ्यांना. मीरा म्हणाली, ओ हो वहिनी, सासूला लाडीगोडी हा. प्रगती म्हणाली, नाही हो ताई, लाडीगोडी कसली बरे आली त्यामध्ये. मीरा म्हणाली, ये वहिनी, तू मला आहो जाओ नको ना ग करू, फक्त ताई बोललीस तरी चालेल बरं. जा आता जेवण वाढ, लय भूक लागलेली आहे. प्रगती आणि आत्याने सगळ्यांना जेवण वाढलं. मीरा म्हणाली, ओ गॉड, सगळं माझ्या आवडीचं. मनीष म्हणाला, हो मग दुसरं काही नाही ग, तुला लाडीगोडी लावण्याचा प्रयत्न करत आहे ग आत्या. आत्या म्हणाली, गपरे गाढवा, काही पण नको सांगू तिला.
अगं आता तुझं लग्न होईल ना, म्हणून आज तुझ्या आवडीचा बेत केला गं मी तुझ्यासाठी. वेदांत म्हणाला, हे काय म्हणजे भाजीचे ला भाचीचे लाड आणि जावयाला किंमतच नाही होय, सगळं तिच्याच आवडीचं आणि मला. वेदांत नाटकीपणे पण नाटकपणे म्हणत होता. नाही हो सॉरी, तुम्हाला काय आवडतं सांगा, मी लगेच बनवून आणते. वेदांत म्हणाला, नाही हो आत्या, मी मस्करी करत होतो. मला हे आवडतं आणि नसेल आवडत तरी माझ्या बायकोला आवड आवडतं म्हणजे मला आवडूनच घ्यावे लागेल ना. मीरा म्हणाली, हो का, तुला जरा जास्तच मस्ती सुचते ना वेदांत आज. आत्या म्हणाली, मीराचा नवरा आहे तो, तुझा असं बोलायचं नाही. मीरा म्हणाली, म्हणजे हा काहीही बोलतो ते चालेल का गं आत्या तुला? आत्या म्हणाली, वेदांत असं बोलू नका ना, हा आमच्या मीराला. वेदांत म्हणाला, नाही बोलत. हा बरं मीरा लवकर आटप, चल तुझं तुला निघायचं नाही आहे का आपल्याला? आत्या म्हणाली, कुठं निघालात तुम्ही? आज येथेच राहायचं, उद्या जा तुम्ही. मीरा म्हणाली, नको गं आत्या, पुन्हा कधीतरी येऊ ना आम्ही. आत्या म्हणाली, अगं मी काय म्हणते, आज राहा, उद्या सकाळी आमचा लोणावळा फिरा आणि संध्याकाळी परत जा. मीरा म्हणाली, वेदांत बोललाय, जाता जाता एक दोन स्पॉट पाहूनच जाऊया आम्ही. आत्या म्हणाली, ओके ठीक आहे मग. मीरा म्हणाली, मनीष तुझी गाडी घे ना, आपण सगळे सोबत जाऊ फिरायला. मनीष म्हणाला, मीरा तू आईला घेऊन जा, मला जरा काम आहे ग, तुमचं फिरून झाल्यावर मला कॉल कर, मग मी येतो की तुम्हाला घ्यायला. आत्या म्हणाली, नको रे बाबा, मी कशाला उगाच कबाब में हड्डी, जा तुम्ही तुमचं. मीरा म्हणाली, ए आत्या असं काय बोलतेस ग, चल ना तू पण. आत्या म्हणाली, अगं मी इथलीच आहे की, कित्येकदा आम्ही जाऊन आलेलो आहो, तुम्ही जा, मस्त मजा करा, एन्जॉय करा. मीरा म्हणाली, बरं चल आत्या, निघतो मग आम्ही. वेदांत म्हणाला, ऐ येडू, निघतो काय आपण, इथे कशाला आलेलो आहोत ते विसरलीस का गं तू? मीरा म्हणाली, अरे हो बरं आत्या, गुरुवारी एंगेजमेंट आहे ग, तुम्ही सगळ्यांनी दोन दिवस अगोदरच या. वहिनी तू पण ये, आणि मनीष मला वैष्णवी आणि वैभवी दिदींचा नंबर सेंड करा, मी फोन करून त्यांना मेसेज करून देईल, नाहीतर कॉल करून त्यांना सांगून देईल, त्यांना पण एंगेजमेंटचं सांगायचंच आहे मला. आत्या म्हणाली, हो येणार ना गं, तू नसतं बोलावलं ना तरी पण मी आली असतेच गं. मीरा म्हणाली, हां चल निघूया का आम्ही आत्या मग? आत्या म्हणाली, हो सावकाश जा. वेदांत आणि मीरा आत्याकडून जवळपास सहा सात किलोमीटर अंतरावरील राजमाच्या पॉईंटवर गेले. तिथून दिसणारा राजमाचा किल्ला आणि आजूबाजूच्या परिसरांचे विहंगम दृश्य मीराला कितीतरी वेळ तिच्या डोळ्यांत साठवत होती.
मीराने मोबाईलमध्ये लगेच ते दृश्य टिपले आणि दोघांनी मिळून खूप सारे फोटो काढलेलेच होते. वेदांत म्हणाला, छान वाटतंय ना गं इथं? मीरा म्हणाली, हो रे, असं वाटतंय आत्ताच पाऊस पडून गेलेला आहे. वेदांत म्हणाला, चल तेथे बसूया का? दोघेही तिथे असलेल्या बाकड्यांवर जाऊन बसले. मीराने वेदांतच्या खांद्यांवर डोकं ठेवलं. वेदांत, तुला एक सांगू ना सांगू का? मला ना ट्रेडिशनल वेडिंग नसले तरी चालेल, पण माझी लहानपणापासून ट्रेडिशनल प्रीवेडिंगची इच्छा आहे गं. मीरा समोरच्या हिरवळीकडे पाहत म्हणाली होती. वेदांत म्हणाला, हो गं राणी, सगळं तुझ्या इच्छेनुसारच होईल की. मीरा म्हणाली, हम्म. वेदांत ते बघ ना, तिथे मक्याचं कणीस भाजताना, चल ना रे, मला खायचं आहे. वेदांत म्हणाला, हो चल. त्या दोघांनीही मक्याचं कणीस घेतलं. भाजलेलं कणीस, त्यावर मीठ मसाला आणि लिंबू पिळलेलं, बघणाऱ्याच्या तोंडाला चटकन पाणी येते. मीरा म्हणाली, वेदांत, काय भारी टेस्ट आहे ना गं, आहे ना इथली? वेदांत म्हणाला, हो गं, याआधी मी खूप वेळा कणीस खाल्लेलं आहे, पण अशी चव पहिल्यांदाच अनुभवतोय मी. मीरा म्हणाली, हीच खासियत आहे मग इथली. आम्ही लहानपणी खूपदा यायचो इकडं, पण नंतर नंतर इकडं येणं कमी झालं आमचं. वेदांत म्हणाला, ए बच्चा, नाराज नको होऊ ना गं, आपण लग्न झालं की दर मंथला येऊच जाऊ इकडं, तुला काही प्रॉब्लेम नसेल तर. मीरा म्हणाली, हम्म, चल दोघेही खाऊन लाईन पॉईंटवर जायचं आहे आपल्याला, चल निघावं लागेल. उंच घाटांच्या रस्त्याने ते लाईन पॉईंटवर पोचले. आजूबाजूला हिरवळ आणि संध्याकाळ असल्यामुळं पसरलेले हलकेसे धुके, अगदी मनाला मोहरून टाकणारं दृश्य होतं सगळं. खाली पाहिल्यास जवळजवळ सहाशे पन्नास मीटर खोल दरी पाहून पोटात गोळा येतो. दृश्य पाहताना मीराच्या डोळ्यातून पाणी आलं आणि हे वेदांतच्या नजरेने बघितलं. वेदांत म्हणाला, काय झालं मीरा, तू का रडतेस ग? मीरा म्हणाली, वेदांत चल ना रे, आपण इथे नको थांबूया, मला खूप भीती वाटते. वेदांत म्हणाला, काय झालं मीरा, तुला कसली भीती वाटते ग? मी सातवीला होतो तेव्हा आम्ही आलेलो होतो इथे फिरायला. तेव्हा एक मुलगा दरीत पळता पळता वाचला आणि ते बघून मी एवढी घाबरलेली होती की माझे पाय थरथरायला लागलेले होते. पावसाळा असला असल्यामुळं गवतांवरून पाय सटकला माझा. मी दरीत पडणार तेवढ्यातच आत्याच्या नवऱ्याने माझा हात धरला होता. त्यांनी जर माझा हात पकडला नसता तर मी आज तुझ्यासोबत नसते रे. आणि तेव्हापासून आम्ही कोणीच इथे आलो नव्हतो. ते आठवल्यावर अजूनही मला भीती वाटते. वेदांतने तिला मिठीत घेतलं. वेदांत म्हणाला, राणी घाबरू नकोस, मी आहे ना ग तुझ्यासोबत. मीरा म्हणाली, वेदांत म्हणाला, चल आपण निघूया का, नाहीतर घरी जायला उशीरच होईल आपल्याला. वेदांत आणि मीरा दोघेही घरी जायला निघालेलेच होते. वेदांतने मीराला घरी सोडलं आणि तो त्याच्या घरी गेला. मीराने फ्रेश होऊन वैभवी दीदींचा कॉल केला. हॅलो दीदी, ओळखलंस का? मीरा म्हणाली, बोला बहिणाबाई, काय म्हणताय मग? वैभवी म्हणाली, काय म्हणणार, तू एक विसरलीस म्हणून म्हटलं आपणच कॉल करावा. मीरा म्हणाली, गप ये नोटंकी, सांग चल पटकन, गरिबांची आठवण कशी काढलीस तू म्हणून? वैभवी म्हणाली, गरीब आणि तू, ए बाई देवाला तरी घाबर ग, किती फेकतेस ग. मीरा म्हणाली, देवाला तर घाबरावंच लागतं ग बाई, आजकाल देवाला जरा जास्तच ओरडतात मला. वैभवी म्हणाली, अगं ये माकडे, देव जिजू नाही ग तो, वरचा देव ज्याच्या आपण पाया पडतो. जिजू कसे सांभाळतात ग तुला, वरचा देव जाणे बाई. मीरा म्हणाली, गप ये जिजूंचे चमचे, वेदांत जिजू जसे तुला सांभाळतील ना तसाच देवा मला सुद्धा सांभाळतो. वैभवी म्हणाली, दिदू काय बोलतेस ग तू? वेदांत म्हणजे तुला समजलं. वैभवी म्हणाली, हो मग, हमारे जासूस चारो ओर हे बहिणा. मीरा म्हणाली, दिदू जरा तरी नाटक कमी कर. वैभवी म्हणाली, नाटक कमी होत नसतात बच्चू, मी तर वाढतच राहतात, कारण मी त्यांना बोर्नव्हिटा देते ना. मीरा म्हणाली, देवा. वैभवी म्हणाली, देवा ऑफिसमधून आताच आलेला आहे, नंतर फोन करायला सांगतो हां. मीरा म्हणाली, का? वैभवी म्हणाली, अगं आताच तर तू हाक मारलीस ना माझ्या देवाला. मीरा म्हणाली, अगं तुझ्या देवाला नाही ग, मी वरच्या देवाला हाक मारली. वैभवी म्हणाली, असं होय, मला वाटलं माझ्या आहोंना हाक मारलीस ग तू. मीरा म्हणाली, बरं ते सगळं जाऊ दे, तू सांग ना तुला कोणी सांगितलं वेदांतबद्दल? वैभवी म्हणाली, सकाळीच मामा मामाने कॉल केलेला होता मला. मीरा म्हणाली, बरं मग तू कधी येणार आहेस तिकडं? वैभवी म्हणाली, एंगेजमेंटला आजच्या आदल्या दिवशी येणार आहे मी. मीरा म्हणाली, एवढ्या लेट का गं? वैभवी म्हणाली, अगं बच्चू, देवाला सुट्टी नाही ना, तर मी आली असती. मीरा म्हणाली, ओहो. वैभवी म्हणाली, तू नाराज नको होऊ गं, मी एंगेजमेंटच्या आदल्या दिवशी सकाळी लवकर येईल हा. मीरा म्हणाली, हं चालेल. वैभवी म्हणाली, चल ठेवू का मग फोन? मीरा म्हणाली, हा ठेव. वैभवी म्हणाली, बाय, गुड नाईट. मीरा म्हणाली, गुड नाईट दिदू. मग मीरा वैष्णवीला कॉल करते. वैष्णवी म्हणाली, हाय मेरी जान. मीरा म्हणाली, ओ बोला ना मीरा मॅडम, आज काय तुझ्या अंगात वैभवी दिदी संचारली की काय? मीरा म्हणाली, का ग? वैष्णवी म्हणाली, नाही, फोन उचलल्या उचलल्या तुझी नोटंकी सुरू झाली ना म्हणून विचारते ग.
मीरा म्हणाली, हो संचारले ना, आताच तिला तिच्याशीच कॉलवर बोलत होते ना म्हणून. वैष्णवी म्हणाली, का गं अचानक? मीरा म्हणाली, काय करणार ताईसाहेब, वहिनींची लग्न झाली तशा त्या विसरल्या म्हणून आठवण करून देण्यासाठी कॉल केलेला होता. वैष्णवी म्हणाली, हो का, खूप दिवसांनी आठवण आली गं तुला आमची. मीरा म्हणाली, मला आली तरी तुम्हाला येते का? मी तरी तुम्हाला कॉल केला ना, बाबांनी तुला कॉल केलाच असेल. वै वैष्णवी म्हणाली, नाही गं. मीरा म्हणाली, नशीब. वैष्णवी म्हणाली, काय झालं पिल्ल्या, मामा का कॉल करणार होता मला? मीरा म्हणाली, ताई माझी एंगेजमेंट आहे गं शुक्रवारी, तर तुम्ही दोघींनी दोन तीन दिवस आधीच या. वैष्णवी म्हणाली, हो हे तर माहीतच होतं मला आणि मी येणारच आहे दोन दिवस आधी. मीरा म्हणाली, तुला कसं माहिती गं, बाबांनी कॉल तर नाही केला ना तुला? वैष्णवी म्हणाली, अगं मामाने कॉल नाही केला पण मामीने केला ना. मीरा म्हणाली, देवा हे आधी का नाही सांगितलंस गं तू? वैष्णवी म्हणाली, अगं देवा जिजू तर मुंबईला असतील ना. मीरा म्हणाली, अगं मी वरच्या देवाला बोलते गं आता, तू पण वैभवी दिदीसारखं करायला लागलीस का गं? वैष्णवी म्हणाली, आता मला काय माहिती गं तू कोणत्या देवाला बोलवतीस ते म्हणून. बरं मी काय म्हणते? मीरा म्हणाली, हं बोल ना. वैष्णवी म्हणाली, शहाणे तू लोणावळ्याला आलीस, मग मी काय पाप केलं गं, माझ्याकडे का नाहीस आलीस गं तू? मीरा म्हणाली, घाई होती गं जरा, पुढल्या वेळी जेवायचंच जेवायलाच येते तुझ्याकडे. पण तुला कोणी सांगितलं गं मी लोणावळ्याला आलेले होते ते म्हणून? वैष्णवी म्हणाली, अगं आईने कॉल केलेला होता तेव्हा बोलली मला. मीरा म्हणाली, ओ अच्छा, चल झोपते मी आता, प्रवासाने खूप दमलेली आहे गं. वैष्णवी म्हणाली, हा झोप, आराम कर, गुड नाईट. मीरा म्हणाली, हा गुड नाईट. फोन ठेवून मीरा बेडवर पडली. आज घडलेल्या घटनांचा विचार करत झोपी गेली. सपना म्हणाली, भाई कसला भारी व्ह्यू आहे ना रे हा. शरद म्हणाला, हो ना, ये भाई आपण पावसाळ्यात जाऊया तिथे. वेदांत म्हणाला, हो जाऊया, पण आता मला झोपू द्या, मी खूप दमलेलो आहे. सपना म्हणाली, अरे बिचारा, वहिनीसोबत जाऊन दमलाय का तू? शरद म्हणाला, बोल बोल, सांगू का वहिनीला? वेदांत म्हणाला, तिला का मध्ये घेतोय रे तुम्ही, दमलोय तर मी ना. सपना म्हणाली, हो म्हणूनच काय झालं, तू वहिनीबरोबर गेला म्हणून दमला ना. शरद म्हणाला, हो बाई, सपना बरोबर बोलते, मी वहिनीला कॉल करून चांगलं सुनावतो तिला. वेदांत म्हणाला, ए शरद, तिला बिचारीला का मध्ये घेतोय रे तुम्ही, मी नाही दमलोय, आपण गप्पा मारत बसूया का? हां. सपना म्हणाली, दादा पाहिलंस का किती ती वहिनीची काळजी, तू तिला सुनावशील म्हणालास ना, तसं लगेच हा गप्पा मारायला तयारसुद्धा झाला. शरद म्हणाला, हो ना रे, जा रे भाई, तू आराम कर, आम्ही पण झोपतो आता.
वेदांत म्हणाला, गुड नाईट शरद. शरद म्हणाला, गुड नाईट. स्वप्नात वहिनी येऊ दे. सपना म्हणाली, चल रे भूता, तुझ्या स्वप्नात पण ती चुडेलच येणार असेल ना, झोप तू पण. वेदांत झोपायला गेला. साखरपुड्याच्या तयारीत दिवस कसे गेले समजले सुद्धा नाही. उद्या साखरपुडा होता. मीराच्या आत्या, काका, मावशी, मामा आणि त्यांची मुलं आलेलीच होती. वेदांतच्या घरीही काही वेगळं का वेगळं काही नव्हतंच. त्यांच्याही घरी पाहुण्यांची रेलचेल वाढलेलीच होती. मीराच्या हातांवर मेहंदी काढायला पार्लरवाली आलेलीच होती. वैष्णवी म्हणाली, बघूया मीराची मेहंदी किती रंगते ते. वैभवी म्हणाली, बघ तिची मेहंदी खूप रंगेल ग. मोनिका म्हणाली, मेहंदीचा कोन चांगल्यातला आहे आहे ना म्हणून. वैभवी दीदी. मिहिका म्हणाली, का ग मोनिका? मोनिका म्हणाली, वैभवी दीदी बोलली ना मेहंदी खूप रंगेल म्हणून विचारले ग. मिहिका म्हणाली, देवा. वैभवी म्हणाली, अगं देवा बाहेर असेल, काही काम आहे का तुझं त्यांच्याकडे? मिहिका म्हणाली, काय कोण देवा? मीरा म्हणाली, अगं वैभवी दीदींचा नवरा, तिच्यासोबत तरी देवाला हाक मारताना वरच्या देवा असं हाक मारत जा गं. रुपा पार्लरवाली म्हणाली, मॅम मेहंदी डिझाईन नाजूक आहे, प्लीज तुम्ही हलू नका ना, मेहंदीची वाट लागेल. मोनिका म्हणाली, ए मीरा तू शांत राहा ना गं, ए मला सांग ना गं मेहंदी जास्त रंगण्यासाठी काय करायचं आहे म्हणून. वैष्णवी म्हणाली, अगं येडे, मेहंदी गडद होण्यासाठी नवऱ्याचं खूप प्रेम असावं लागतं गं, जसं माझ्या नवऱ्याचं आहे माझ्यावर. मिहिका म्हणाली, समजलं का गं येडे, मी पण माझ्यावर खूप प्रेम करणाराच नवरा शोधेल बाई. वैभवी म्हणाली, कोणी शोधला नाही नाहीस ना? मिहिका म्हणाली, मी ना? नाही ग, मला कोण भेटेल? वैभवी म्हणाली, मग एवढी बावरतेस कशाला? मिहिका म्हणाली, मी नाही बावरले. ई मीराच्या हातांवर मेहंदी काढून झाली ना आता, ती पण बोलेलच आपल्याशी. मिहिकाने लगेच विषय बदलला. रुपा म्हणाली, हो मॅडम झाली आता मेहंदी, आता तुम्ही गप्पा मारल्या तरीही काहीच हरकत नाही आहे. मोनिका म्हणाली, काय भारी डिझाईन काढलीस ना गं तू. वैभवी म्हणाली, हो गं, एकदम रिसिबल डिझाईन काढलेली आहेस, बघ ना किती सुंदर काढली. मिहिका म्हणाली, ए मीरा दोन्ही हात समोर ठेव ना, मी जिजूंना फोटो पाठवते. मीराने दोन्ही हात समोर ठेवले आणि मिहिकाने फोटो काढला आणि वेदांतला पाठवला. वेदांतचा मोबाईल सपनाच्या हातातच होता. तिने फोटो पाहिला. सपना म्हणाली, अरे अरे तुम्ही बसलात की काय, लागा की तयारीला, नुसता टाइमपास करताय, उठा चला, सकाळी लवकर उठायचं आहे. वेदांत आत्या म्हणाली, सपना बाळ बरं वाटतंय ना गं तुला, असे वेड लागल्यासारखे का करतेस? शरद म्हणाला, अगं आत्या वेडा माणूस असंच करणार ना. सपना म्हणाली, अरे मी काय बोलते सोना वेदांतच्या आत्यांची मुलगी. बोललीस तेव्हा समजेल ना. सपना म्हणाली, तू बोलू देशील तेव्हाच बोलेल ना रे मी. सोना म्हणाली, मी काय तुझं तोंड दाबलेलं आहे की काय, बोल ना तू. सपना म्हणाली, तुला वेड लागलं का गं, तुझ्या नादाला लागण्यात काही अर्थ नाही. सोना म्हणाली, इथे कोणालाही विचार वेड लागल्यासारखीच काऊन वागतात काय माहिती बाई. कविता म्हणाली, ए तुम्हाला भांडल्याशिवाय दुसरं काही सुचत नाही का? सांग ना सपना तू पटकन, वेदांतच्या मोठ्या काकांची मुलगी. सपना म्हणाली, हा तर मी बोलतच होते की. शरद तिला तोडत म्हणाला. सपना म्हणाली, अरे गाढवा बोलू देशील का, तेव्हा बोलेल ना रे मी. अरुण म्हणाला, सपना तुला नक्की काहीतरी सांगायचं आहे का, की उगाचच आमचा टाइमपास करत आहेस तू? वेदांतच्या आत्यांचा मुलगा. सपना म्हणाली, ये वहिनी तुझ्या नवऱ्याला सांगा, उगाच डोकं खातोय माझं. अरुण म्हणाला, तुझं डोकं खाऊन मला मरायचं नाही आहे गं. अंकिता अरुणची बायको होती. आहो तुम्ही गप्प बसा ना. सपना तू, अगं तू बोल ना. अरुण म्हणाला, हो मी गप्प. सपना म्हणाली, दादा तू वहिनीला एवढं घाबरतोस? अरुण म्हणाला, घाबरावं लागतं बाई, नाहीतर जेवण नाही मिळणार ना मुंबईला गेल्यावर. अनिता म्हणाली, आहो सपना तू काहीतरी सांगत होतीस ना गं. सपना म्हणाली, हो हो, अरे मीरा वहिनीच्या हातांवर मेहंदी पण काढली आणि आपण अजून टाइमपासच करतोय असं म्हणत होती मी. वेदांत म्हणाला, बघू मेहंदी. सपना म्हणाली, हा बघ आला, समजून घे, बघ बघ. वेदांत म्हणाला, हो दे, माझा मोबाईल तुझ्याजवळ कसा काय गं? सपना म्हणाली, तू येथे ठेवलास होता ना, तो मी घेतला. वेदांतने सपनाच्या हातातून मोबाईल त्याच्या हातात घेतला. विशाखा म्हणाली, अनिता ए अनिता म्हणाली, काय झालं मामी, तुम्ही हाक मारलीस का मला? विशाखा म्हणाली, हो गं, उद्याच्या ओटींची तयारी केलीस का? अनिता म्हणाली, तयारी तयारी कशी करतात ते मी कधी पाहिलंच नाही ना. विशाखा म्हणाली, बरं चल मी तुला दाखवते कशी करायची तर. उद्या मीराची ओटी तुलाच भरायची आहे बरं का? अनिता म्हणाली, हो गं मामी, भरेल ना, मीच भरेल. अनिता आणि विशाखा ओटींची तयारी करायला गेलेल्याच होत्या. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.